आपण पाहत आहे M24 news.
Warna व मोरणा नदीकाठच्या शेतकरी व नागरिकांना सावधानतेचा इशारा. वारणा धरणातून होणार 1460 क्युसेक पाण्याचा विसर्ग. चांदोली पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्याने आज गुरुवार दिनांक 25 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान नदीपात्रात 1460 क्युसेक पाणी सोडण्यात येणार आहे. तर नदीकाठावरील जनावरे असणाऱ्या शेतकऱ्यांनी ती सुरक्षित ठिकाणी हलवावी. नागरिकांनी, युवकांनी कोणत्याही परिस्थितीत नदी, ओढा यामध्ये प्रवेश करू नये. तसेच पुलावरून पाणी वाहत असल्यास पूल ओलांडू नये. तसेच दुचाकी व चारचाकी वाहने पाण्याच्या प्रवाहात फक्त चालवू नये. विद्युत खांबापासून दूर राहावे. जनावरांना नदीपात्रापासून सुरक्षित ठिकाणी हलवण्यात यावे. त्याचप्रमाणे वाहत्या पाण्यामध्ये कोणीही पोहण्याचा प्रयत्न करू नये. नदीपात्रात कोणीही प्रवेश करू नये. लहान मुलांनी पूर पाहण्यासाठी जाऊ नये, असा इशारा वारणा धरण प्रशासन तहसीलदार श्यामल खोत यांनी दिला आहे.